नमस्कार. काय आज करणार ना पीक पाणी आमचे?
हो मग करणार, म्हणजे आलोच ना करायचं.
अरे नस चांगलं काम करताय. मुळात काय होते माहिती आहे का, शेतकऱ्यांना आम्हाला कळत नाही आणि ऑनलाईन करायचं बोललं.
नाही, पूर्वी पूर्वी कसं होतं, मागच्या वर्षीपर्यंत असं होतं की पीक पाणी करायला घरून पण पीक पाणी व्हायचे.
हां हं, हं.
पण आता काय झालं आहे का, पीक पाणी जर करायचं असेल तर आपला जो सर्वे नंबर असतो ना, त्या सर्वे नंबरच्याच ठिकाणी तो आपला नकाशा ओपन होतो पीक पाणी करताना आणि त्याचं लोकेशन होतो, त्याच लोकेशननी करावं लागतं.
हं. हां बरोबर, पण त्या त्याच लोक जागेवर जावं लागतं.
त्याच्यामुळं आता प्रॉपरली जागेवर जावं लागतं. बऱ्याच लोकांना काय माहिती नसते पीक पाणी कशी करायची. तर तसं मी जवळजवळ एक महिनाभर मार्गदर्शन केलं आहे बऱ्याच लोकांना, कसं कसं झालं करायचं ते केलं, सांगितलंय.
ऐका, खरं सांगू का तुम्हाला, मार्गदर्शन पण केलं केलं.
बऱ्याच लोकांना मदत केली, काहींच्या शेतावर जाऊन पण मदत केलेली आहे.
मुळात होतंय काय प्रॉब्लेम माहिती आहे का, आम्हा शेतकरी वर्गाला काय होतं आहे, सगळेच शेतकरी शिकलेले नाही आहेत आणि मोबाईल ना अँड्रॉइड मोबाईल वापरायला जरा कठीण होतं आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही जे गावासाठी काम करताय ना, खरं चांगलं काम आहे.
नाही, आता
आता कसं काय करणार आहेत, पूर्ण गावाचं सर्व तुमच्याच
गावाचा जवळजवळ आपण ऐंशी पंच्याऐंशी टक्के सर्वे झालेला आहे, पंधरा टक्के राहिलेले आहे ना, तो कसा राहिला माहिती आहे का, काहींची समजा दहा श दहा सर्वे नंबर असतील तर काही म्हणतात का बाबा मला आठ सर्वे नंबरच करायचे, दोन राहू द्या राहिले तर राहिले, म्हणून तो टक्केवारी आपली कमी झालेली आहे ऐंशी टक्के.
झालेलं आहे. हां हां राजा कमी झालेले.
तर आता साधारण या दोन दिवसामध्ये
पण एक चांगलं काम करताय, खरं गावासाठी चांगलं काम करताय. कारण आम्हा लोकांना खरं का सांगतोय, ह्या अँड्रॉइड मोबाईलमधलं ज्ञान नाही आहे, शेतकऱ्यांना नाही आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यामधलं ज्ञान नाही आहे. जागेवर जायचं आहे आणि ती माहिती भरायला सोपी आहे, परंतु लिंक कुठे जाते, नेट नसतो.
सोपे सोपे आहे, पण प्रत्येकाकडं घरी मोबाईल पण आहे, पण प्रयत्न कोणी करत नाही.
प्रयत्न कोणी का
प्रत्येकजण फोन करून आम्हाला करून द्या करून द्या, पण प्रत्यक्ष मोबाईल घेऊन आलं तर दाखवलं. आता बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच जणांना व्हिडिओ पण टाकलेले कशा प्रकारे करायचं ते, तर लोकांनी याच्यातून घुसायला पाहिजे, करायला पाहिजे की बाबा मला मी प्रयत्न करतो, अडलं तर मी तुला फोन करतो, पण असे लोक करत नाही. प्रत्यक्ष मलाच जावं लागतं बऱ्याच ठिकाणी.
नाही नक्की, कारण काय
तरी पण मी कोणाला नाही म्हणत नाही. आता महत्त्वाचं काम असेल तर मी इथे आलो करायला.
आलो खरं अर्थानं तुम्ही जनजागृतीचं काम केलं आहे, परंतु तरीसुद्धा जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना याच्यामधलं काही समजत नसेल, त्यांना महत्त्वाचं काम तुम्ही म्हणजे ही नोंदणी करून देता. तुमच्या माध्यमातून सगळ्या ठिकाणची नोंदणी पूर्ण होईल, शंभर टक्के आसनोलीची शंभर टक्के नोंदणी पूर्ण होईल.
होईल
आणि अशा पद्धतीने ई-पीक पाहणी त्या प्रत्यक्ष जागेवर जावं लागतं आणि प्रत्यक्ष जागेवर जाऊन तिथे फोटो काढावा लागतो.
म्हणणं आहे का पीक पाणीपासून वंचित राहू नका, कारण या पीक पाणीवर आपल्याला सर्व योजना अवलंबून आहेत. आणि तसंच दुसरं एक फार्मर I D आहे ना, तो सुद्धा बनवून घ्या, कारण फार्मर I डीवरच आपलं सगळं हे चालतंय.
फार्मर I डीसुद्धा करणे गरजेचं आहे
हां, फार्मर हां फार्मर I D आणि पीक पाणी हे शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे करून घ्या. कोणाला अडचण असेल तर मला फोन करा. सगळं माझ्याकडं माझा नंबर सगळ्यांकडे आहे.
आहे.
घरी ऑनलाईनची कामं चालू असतात, संध्याकाळी कधी या, शंभर टक्के काम.
बघा खरं सांगतोय, जर प्रत्येक गावामध्ये जर अशी व्यक्ती असतील ना की ज्या ज्यांना शेतकऱ्यांना कळत नाही, आणि त्यावेळी जर अनंता दिनकर यांच्यासारखे दिनकर यांच्यासारखी व्यक्ती जर असतील तर त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपली पीक पाणी सक्सेस होईल, परंतु स्वतः करणे गरजेचं आहे. आणि त्याच्याबरोबर त्यांनी जाता एक सांगितलं आहे की फार्मर I डीसुद्धा काढणे गरजेचं आहे. ज्यांनी काढलं नसेल, शहरी भागामधले काही शेतकरी राहायला गेले असतील तिकडे शहरामध्ये, तरी त्यांनीसुद्धा फार्मर I D करून घ्यायचं आहे.
तिथे काढू शकतात ते.
आणि त्याचबरोबर जे कोणी कुठे राहिले असतील त्यांनी सगळ्यांनी ई पीक पाणी काढून घेणे गरजेचं आहे. कधीपर्यंत आहे ते?
ती चालूच आहे, कधी कधी बंद असते साईट, पण शक्यतो लवकरात लवकर करून घ्या, कारण आता सोसायटी घ्यायची असेल तरी फार्मर I D number लागतोच सगळ्या गोष्टीला.
चालूच आहे. हां, शक्यतो साईडला थोडंसं नेटचा प्रॉब्लेम. मग शासकीय योजना जर घ्यायच्या असतील तर शासकीय योजना घेत असताना पीक पाणी जे आहे हे पीक पाणी गरजेचीच आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि आपल्या जवळच्या सगळ्यांना सांगायचं आहे.